शहरामध्ये आरक्षणाचे जनक, राज्यस्तरीय मातंग आरक्षण उपवर्गीकरण परिषद, राष्ट्रीय नेते मंदाकृष्ण मादिंगा यांना पद्मश्री पुरस्कार प्राप्त झाल्या असल्याकारणाने देगलूर या ठिकाणी बाहेर राज्यातून सुद्धा लोक या ठिकाणी आलेले आहेत मादिंगा साहेबांचा सन्मान करण्यासाठी. आणि मंदकृष्ण मादिंगा साहेब यांचं थोड्याच वेळामध्ये आगमन होणार आहे या सिद्धेश्वर मंगल कार्यालयामध्ये. तरी सर्व नागरिकांनी, मातंग समाजातील सर्व समाज बांधवांनी, तळागाळातील समाज बांधवांनी या ठिकाणी येऊन आपली हजेरी लावत आहेत. कार्यक्रमाचे मुख्य नियोजक म्हणून आणि त्यांच्यासोबतच म्हणून एक तरुण तडफदार सहकारी त्यांना भाटापूरकर साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये म्हणा व या सामाजिक चळवळीमध्ये सक्रिय असणारे विद्यार्थी आघाडीचे सुद्धा कार्यकर्ते या ठिकाणी बोलणार आहेत, डॉक्टर राजू सूर्यवंशी.
आज अनुसूचित जाती वर्गीकरण उपवर्गीकरण वर्गीकरणाचे जनक माननीय मंदाकृष्ण मादिगा सरांचं आगमन देगलूर नगरीत झालेलं आहे. अवघ्या एक अर्ध्या तासामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होईल. गावखेड्यातील, तालुक्यातील, परिसरातील मोठ्या प्रमाणात तरुण, विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, पदाधिकारी यांचा देगलूरकडे सिद्धेश्वर मंगल कार्यालयात आगेकूच करण्याचा मार्ग प्रस्थान सुरू आहे. तात्काळ आणि आसन व्यवस्था 3000 लोकांची आसन व्यवस्था इथं जवळपास झालेली आहे आणि जे बाहेर लोक असतील त्यांना LED TV वगैरे लावून बाहेर व्यवस्था केलेली आहे. म्हणजे समाजाचा मोठ्या प्रमाणात इथं पाठिंबा मिळत आहे आणि एक आरक्षण वर्गीकरण हे महाराष्ट्रात होणं गरजेचं आहे. आरक्षण वर्गीकरणाच्या माध्यमातून जे लाभवंचित लोक आहेत त्यांना मुख्य प्रवाहात आणून त्यांचा विकास सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि नोकरीविषयक सर्वांगीण विकास करण्यासाठी आरक्षण वर्गीकरण हे गरजेचं आहे. त्यामुळे हे वर्गीकरण हे महाराष्ट्राला दिशा देणारं वर्गीकरण ठरेल. आजची हे परिषद ही ऐतिहासिक परिषद म्हणून पुढे येईल. या परिषदेनंतर या महाराष्ट्राला एक दिशा मिळेल की वर्गीकरण का गरजेचं आहे आणि वर्गीकरणाचे असे हजारोचे लाखोचे मोर्चे निघालेत आजपर्यंत, तरी बदर समितीला काल मुदतवाढ मिळाली. या मुदतवाढीतच आरक्षण वर्गीकरण मिळण्यासाठी असे हजारोनं मोर्चे निघणं गरजेचं आहे. आणि हे देगलूरच नाही तर नांदेड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात, महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात मुख्य नियोजन करून, मुख्य आयोजन करून असे मोर्चे झाले पाहिजे. तर महाराष्ट्राला आपला समाज दखलपात्र झाल्याशिवाय वर्गीकरणाचा लढा मिटत नाही. वर्गीकरण आज RT निर्मिती झाली, त्याला बजेटचं पण इश्यू आहे. त्या संदर्भात लोकप्रतिनिधी जे आपले 3 आमदार आहेत त्यांनी प्रयत्न करावा आणि हे विशेष सूचना त्यांना विनंती. आणि जे वर्गीकरणाचा लढा आहे त्यानंतर हे वर्गीकरण दिशा देणारा मेसेज ठरेल. मग कार्यक्रम हे यशस्वी.
नांदेड, विदर्भ, मराठवाड्याचा हा भाग इथं क्रांतीला जन्म झालेला आहे. अण्णाभाऊ सुद्धा फिरलेले आहेत त्या भागात. आणि म्हणून जर मातंग समाजाला आता जर तुम्ही चाबऱ्यापणानं जर न्याय देण्यासाठी चेष्टा करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या सात पिढीला मांगाची माणसं मागं लागतील आणि
त्याचप्रमाणे
మహారాష్ట్ర మాతంగ సమాజం బిడ్డలు కూడా,
महाराष्ट्रातील मातंग समाज सुद्धा,
మహారాష్ట్ర మాతంగ సమాజం బిడ్డలు కూడా
महाराष्ट्रातील मातंग समाजाचे लेकरं सुद्धा
చదువుల్లో ముందుకెళ్ళాలంటే,
नोकऱ्यांमध्ये पुढे जावं, शिक्षणामध्ये पुढे जावं, नोकऱ्या मिळवावं म्हणजे,
చదువుల్లో ముందుకెళ్ళాలంటే, ఉద్యోగాలు సాధించాలంటే, తద్వారా ఆర్థికంగా బాగుపడాలంటే,
या प्रकारे आर्थिकरित्या पुढे जावं, त्याप्रमाणेच राजकीयामध्ये जावं.
తర్వాత రాజకీయంగా ఎదగాలంటే, ముందు వర్గీకరణ సాధించుకోవడమే మనందరి బాధ్యత కావాలి.
वर्गीकरण करून घेणंच आपलं कर्तव्य आहे.
ముందు వర్గీకరణ సాధించుకుందాం.
पहिलं वर्गीकरण घालून घेऊ.
ముందు వర్గీకరణ సాధించుకుందాం.
वर्गीकरण मिळवून घेऊ.
ఆ తర్వాత అన్ని ఫలాలు మనకు అందుతాయి.
त्याच्यानंतर ऑटोमॅटिक सर्व
ఆ తర్వాత అన్ని ఫలాలు మనకు అందుతాయి.
त्यानंतर सर्व आपल्याला मिळते.
మీ బిడ్డగా మీటింగ్ పెట్టినంత మాత్రాన, ఈ వేదిక మీద మాట్లాడినంత మాత్రాన
तुमचा लेकरू म्हणून मीटिंग ठेवल्यापासून, केवळ इथं बोलल्यावर
వర్గీకరణ జరగదు.
नंतर सर्वप्रथम 1975ला ज्ञानी झैलसिंग हे पंजाबचे मुख्यमंत्री होते आणि तिथल्या लोकांनी मागणी केल्याच्या नंतर अनुसूचित जातीच्या आरक्षणामध्ये ए आणि बी अशा प्रकारचे दोन वर्ग करण्यात आले.